दरम्यान फोडाफोडीच्या या प्रश्नावर बोलताना खासदार राऊतांनी मोठा दावा केलाय. भाजपचे मंत्री गिरीश महाजन शिंदेंची शिवसेना फोडण्याची तयारी करत असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. शिंदेंचे 6 खासदार आणि 10 आमदार भाजपसोबत जातील असा खळबळजनक दावा राऊतांनी केलाय.
मी उद्या असं म्हणालो की त्यांच्या पक्षाचे 6 खासदार हे भाजपात सामील होत आहेत अशी सूत्रांची माहिती आहे आणि त्यांच्या पक्षातले 22 आमदार हे अजित पवार गटात सामील होत आहेत आणि उरलेले 10 गिरीश महाजन खिशात घेऊन फिरत आहेत, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे का? असेल तर मला सांगा. माझ्याकडे माझी सूत्रांची माहिती पक्की आहे. गिरीश महाजन एकनाथ शिंदेचा पक्ष फोडतात ही सूत्रांची माहिती आहे. गिरीश महाजन खाजगीमध्ये असे बोलतात की एकनाथ शिंदेचा पक्ष मी जमीनदोस्त करेन, असं ते खाजगी फडणवीस आणि त्यांच्या चर्चा सुरू आहे सध्या. तर याच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार आहात का?